नवीन वर्षात प्रत्येकाचा काहीतरी संकल्प असतो. असाच अनोखा संकल्प निफाडच्या माणुसकी सोशल फाउंडेशनने राबविला आहे. माणुसकी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सागर निकाळे यांनी नवीन वर्षाच्या निमित्ताने स्त्री जन्माचे अनोखे स्वागत निफाडच्या शासकीय उपजिल्हा रुग्णालयात केले. मुलीला जन्म देणाऱ्या आईची ओटी भरून व मुलीला मिठाई आणि कपडे देऊन कन्यारत्नाचे स्वागत हा अनोखा उपक्रम माणुसकी फाउंडेशनने पूर्ण केला. सद्यस्थितीमध्ये मुलींची संख्या कमी होत असून स्त्री भ्रूण हत्यांमुळे समाजामध्ये जनजागृती होण्याच्या उद्देशाने माणुसकी फाउंडेशनने हा उपक्रम राबविला, ज्यामुळे समाजात स्त्रीभ्रूण हत्येला आळा बसेल असा प्रयत्न फाउंडेशनने केला आहे. या उपक्रमाचे संपूर्ण तालुक्यात कौतुक होत असून यासाठी सचिन खडताळे, पोलीस कॉन्स्टेबल नितीन सांगळे, मालिनी वाघ, सतीश भालेराव, सचिन निकाळे, राज परदेशी आदी उपस्थित होते. साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोगतज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.